Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपण काही खाल्ले तरी आपल्याला अगदी सहजच पचले जाते. भूकही खूप लागते आणि खूप काही खाण्याची इच्छा होते आणि त्यामध्ये जर चटपटीत अशा रेसिपी असतील तर मग काही विचारायलाच नको. अशीच एक चटपटीत आणि तोंडाला पाणी सोडणारी रेसिपी आणि ती म्हणजे soyabeanchilirecipe. बनवायला खूप सोपी आणि खायलाही तेवढीच टेस्टी अशी रेसिपी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडते आणि काहीतरी आपण वेगळं खाल्लं याचीही आपल्याला खूप छान अशी फिलिंग येते. रोज रोज तेच तेच खाऊन आपण कंटाळतो, कधीतरी आपल्या आहारामध्ये थोडासा तरी चेंज असायलाच हवा. चला तर मग रेसिपी जरा डिटेलमध्ये पाहूयात. या ठिकाणी मी 250 ग्राम सोयाबीन छानपैकी थोडंसं शिजवून धुवून घेतलेलं आहे. 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून यामधील जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. चवीपुरते यावरती आता मी मीठ ॲड केले आहे. सोयाबीन शिजवत असताना मी मीठ वगैरे काही ॲड केलेलं नव्हतं, म्हणून आता सर्वात प्रथम चवीपुरते मीठ ॲड केले आहे. त्यानंतर थोडासा डार्क सोया सॉस ॲड केला आहे. 1 चमचा रेड चिली सॉस ॲड केला आहे. त्यानंतर 1 चमचा टोमॅटो सॉस ॲड केला आहे. एक झाकण भरून व्हिनेगर ॲड केलं आहे. साधारणपणे 2 चमचे एवढं हे व्हिनेगर असेल. त्यानंतर बेडगी मिरचीची पावडर जी आहे ती 1.5 चमचा ॲड केली आहे. या स्टेजला जर तुम्हाला मिळाली तर 1 चमचा शेजवान चटणी नक्की ॲड करा. असे केल्याने या सोयाबीन चिलीला टेस्ट खूप छान अशी येते, पण माझ्याकडे सध्या शेजवान चटणी नव्हती त्यामुळे मला टाकता नाही आली. सर्व सॉस वगैरे ॲड केल्यानंतर सर्व सोयाबीन जे आहे ते व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे आहे आणि 2 ते 3 चमचे या ठिकाणी आपल्याला कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे. कॉर्नफ्लॉवर ॲड केल्यानंतरही सर्व जे सोयाबीन आहे ते व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. म्हणजे जे आपण कॉर्नफ्लॉवर टाकले आहे ते सर्व सोयाबीनला व्यवस्थित लागले गेले पाहिजे. कॉर्नफ्लॉवर ॲड केल्यानंतर सोयाबीनला अगदी हलकेसे पाणी सुटल्यासारखे होते, त्यामुळे घाबरून न जाता परत यामध्ये थोडेसे कॉर्नफ्लॉवर टाकून परत त्याला व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे आहे. यामध्ये आपण कोणताही कलर वगैरे काही वापरलेले नाही, तरीही आपली चिल्ली अगदी छानपैकी लाल रंगाची होणार आहे. शेजारच्या गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेलही छान गरम झाले आहे आणि आपली सोयाबीनही तयार आहे. एक एक करून आपल्याला सर्व ज्या सोयाबीनच्या वड्या आहेत त्या गरम तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि छानपैकी खमंग अशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. तळत असताना त्याला खूप छान असा सोनेरी रंग येतो आणि जेव्हा आपण यामध्ये सॉसेस वगैरे घालतो तेव्हा त्याला ॲटोमॅटिकली रेड कलर येतो. कुठलाही कलर आपल्याला वापरण्याची आवश्यकता नसते. सोयाबीनच्या ह्या वड्या तळत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी मीडियम ठेवली आहे. खूप जास्त हाय फ्लेम करायची नाही. सोयाबीन हे आतूनही खूप छान प्रकारे शिजलं गेलं पाहिजे किंवा भाजलं गेलं पाहिजे. आणि जेव्हा आपण याला एक बॅच फ्राय करतो तेव्हा साधारणपणे एक बॅच फ्राय करण्यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनिटाचा वेळ जातो. आता माझी फर्स्ट बॅच फ्राय करून झालेली आहे आणि आता आपण सेकंड बॅच फ्राय करत आहोत. खूप छान असे या सोयाबीन वड्या तळून होतात. जेवढ्या छान सोयाबीन वड्या तळून होतात तेवढी सोयाबीनचिली खूप छान अशी होते. सोयाबीनची सेकंड बॅचही मी छानपैकी तळून घेतली आहे आणि जे एक्स्ट्राचं तेल होतं ते मी बाजूला काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये थोडासा लसूण ॲड केला आहे आणि आपण सोयाबीनचिली बनवत आहोत म्हणून मी या ठिकाणी 5 ते 6 हिरव्या मिरच्यामध्ये कट केल्या आहेत आणि त्या या फोडणीमध्ये ॲड केल्या आहेत. सोबतच अर्धा कट केलेला कांदाही ॲड केला आहे. जी मिरची आपण वापरलेली आहे ती अगदी कमी तिखट आहे, खूप जास्त तिखट नाही, तरीही मी अगदी बेतानेच मिरची वापरली आहे. कांदा आणि मिरची खूप छान प्रकारे थोडीशी हलकीशी एकदा परतून घ्यायची आहे, साधारणपणे अर्धा मिनिट. आणि त्यानंतर क्यूबच्या आकारामध्ये कट केलेली शिमला मिरची आणि जो अर्धा कांदा आपला एक्स्ट्राचा राहिला होता तो अर्धा कांदा आपल्याला हेही मिश्रण जे आहे किंवा हेही दोन पदार्थ ॲड केल्यानंतर एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही सॉसेस ॲड करायचे आहेत. सर्वात प्रथम मी 1 चमचा चिली सॉस ॲड केला आहे. त्यानंतर 1 चमचा टोमॅटो सॉस ॲड केला आहे. 1 चमचा डार्क सोया सॉस लगेचच ॲड करून घ्यायचा आहे आणि 1 मिनिटभर छानपैकी सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर थोड्याशा पाण्यामध्ये खलवून तेही यामध्ये ॲड केले आहे आणि 1 चमचा व्हिनेगर जे आहे तेही लगेच ॲड केले आहे. आता आपले सर्व सॉस वगैरे ॲड करून झालेले आहे. आता सर्व जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी मी अतिशय लो ठेवलेली आहे, खूप जास्त मीडियम केलेली नाही. यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि परत एकदा सर्व जे मसाले वगैरे घातलेले आहेत ते छान एकदा हलवून घेत आहे. आता आपल्याला यामध्ये तळून घेतलेल्या सोयाबीन वड्या ॲड करायच्या आहेत आणि परत एकदा व्यवस्थित या सोयाबीन वड्या हलवून घ्यायच्या आहेत. हॉटेलमध्ये जाऊन पैसे देऊन तर आपण खूप सारे पदार्थ खातोच, पण आपल्या घरी आपण जे पदार्थ तयार करून खातो त्याला टेस्टही खूप छान आणि खूप वेगळी अशी अप्रतिम अशी असते आणि ते पदार्थ आपल्याला घरी बनवता येतात याचा जो कॉन्फिडन्स असतो तो खूप काही वेगळा असतो. आणि ती डिश खाल्ल्यानंतर आपल्या घरच्यांच्या किंवा आपल्या मुलांच्या चेहऱ्यावरती जे समाधान असतं ते आपल्याला त्यांनी ती डिश खाल्ल्यानंतरच कळतं की ते समाधान म्हणजे नेमकं काय असतं, जे आपण हॉटेलमध्ये पैसे देऊन विकत घेऊ शकत नाही. जेव्हा आपली मुले बाहेर जाऊन सांगतात की आज मी घरी बनवलेली सोयाबीनचिली खाल्ली, तेव्हा आपल्याला खरंच खूप छान असं वाटतं. जशी जशी आपण ही सोयाबीनचिली हलवत जाऊ तसा तसा तिला थोडासा हलकासा लाल रंग यायला लागतो. या सोयाबीन चिल्लीचा जो वास आहे तो माझ्या पूर्ण रूममध्ये दरवळत आहे. खूप छान अशी आजची सोयाबीनचिली झालेली आहे. मिरचीचे प्रमाण मी थोडेसे कमी ठेवले आहे कारण मुलांनाही खायची आहे म्हणून.
तुम्ही मिरचीचे प्रमाण थोडेसे जास्तही ठेवू शकता. गरमागरम soyabeanchili सर्व करण्यासाठी तयार आहे. खूप छान, खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी ही आजची रेसिपी झालेली आहे. जेवढी आपण हिला गरमागरम खाऊ तेवढी तिची जी टेस्ट आहे ती खूप छान अशी येते. आता या चिल्लीला कलरही खूप छान आलेला आहे. आपण यामध्ये काहीही कलरसाठी वापरलेले नाही. खूप छान आणि खूप खमंग अशी आजची रेसिपी तयार आहे. घरच्या घरी खूप सारे पदार्थ गृहिणींना येणं ही आजच्या काळाची गरज बनलेली आहे, कारण आपण प्रत्येक वेळी हॉटेलमध्ये जाऊ शकत नाही. चला तर मग एकदा नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून पहा. खूप छान होते आणि खूप खमंगही लागते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि कृपया एक विनंती आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.